आज अ, मालोजी काका मोगल यांच्या प्रित्यर्थ हा कार्यक्रम होता आणि त्यासाठी पवारसाहेब आलेले. पवारसाहेब हे आपल्या देशाचे नेते आहेत, तर त्यांचा सत्कार हा मी तालुक्याच्या वतीने केलेला आहे, माझ्या गोदावरी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीने केलेला आहे. बाकी ते अ, राजकीय व्यासपीठ नव्हतं, त्यामुळे अ, मी
आपण गेल्या काही दिवसांपासून जे येवला मतदारसंघातून लढण्यासाठी तयारी करताय, तिथे भुजबळ आता अ, विद्यमान आमदार आहेत, आपण आता भाजपमध्ये आहे, त्यामुळे पवार गटातून जाऊन आपण त्यांच्या विरुद्ध निवडणूक अ, लढ- लढाल अशा पद्धतीचं या सगळ्या माध्यमातून मेसेज जातोय.
नाही बा, संधी तर मला मिळाली तर नक्कीच मी त्याचा विचार करेन, पण आज मी भारतीय जनता पार्टीमुळेच त्या ठिकाणी तिथे गेलेले होते ॲज अ विधानसभा प्रमुख येवल्यामध्ये, आणि म्हणून मी तो येवला तालुका पूर्ण विधानसभा हा त्याच कारणास्तव पिंजून काढलेला आहे.
पवार गटातून संधी मिळाली तर आपण अ, लढाल?
हो, नक्की विचार करेन.
N C N news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.